अठ्ठावन्न सुटला आणि अठ्ठावन्न मध्ये एकूण आठ गाड्या, त्यातला एक इकडे माणसात आला. कडेला उभा असणारे, बॅरिकेडच्या मागे असणारे हॉटेलवाले, आपण लक्ष द्या. गाडी बाहेर नाही एक पळते. स्टेजवरती गाडी आली बघा माग. इकडे आड्याल अजून एक बाद झाला, त्याला पड्याला बाद केला आणि इकडे पड्याल अमर ड्रायव्हरचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक सत्तावन्नचा निकाल, अठ्ठावन्नचा निकाल आहे. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी. हा शिरली हॉटेलमध्ये, हॉटेल गुंडाळलं. अठ्ठावन्नचा निकाल आहे. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी सद्गुरू जीवनदास महाराज सेवा मंडळ कुमार अद्वैत तेजस्वी मधने वाठार निंबाळकर या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा अमर ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन.
सत्तावन्न मध्ये सुंदर अशी गाडी पळली, त्याबद्दल या ठिकाणी सनी ड्रायव्हरला ऑनलाईन पाचशेचं बक्षीस. आपला मोबाईल चेक करा.
हा.
वळा एकोणसाठ वळा एकला सिद्धनाथ अक्षयभैया जाधव, रवी चव्हाण, शिवाजी.